तर जय सियाराम पब्लिक. तर कसं काय मजेत ना? आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मग काय आज तुमच्या भावाचा बड्डे, मग आपण जाणार आहे गॅरेजवर. आपल्याला आज कोण विश करतं काय करतं ते बघू. व्हॉट्सअप फेसबुक इंस्टावर तर खूप विश आले रात्रीपासून. मग आज आता लाईव्ह मध्ये बघू आता कोण कोण येतं काय काय येतं. चला मग आता भेटतो आपण आपल्या गॅरेजवरती. चलो काय आज बड्डेच्या नादामध्ये म्हणजे स्टोरी ठेवायच्या नादा नादामध्ये आज आपल्या दुकानाची चावी पण आपण घरी विसरून चाललो होतो. अजून रिटर्न फिरावं लागलं आपल्याला, तुम्ही बघू शकता. चला मग आता चाबी वगैरे घेऊ आणि आपल्या दुकाना बिकानावर चित घालू, कारण बड्डेच्या स्टोरी आज दिवसभर खूप डोकं खाऊन टाकतील. काही सर आज तुमच्या भावाचा बड्डे असून पण सकाळमध्ये आपल्याला तर कोणी विश केलं नाही, पण तुमचा भाऊ गॅरेजवरती पोहोचला. मग काय थोडी साफसफाई चालू होते, थोडी साफसफाई वगैरे करून घेऊ. मग अजूनपर्यंत तर आपल्याला काही नाही. एक मित्राचा कॉल आला होता, कॉलवरती त्यांनी केलं बिलं. त्यानंतर आता मस्त साफसफाई वगैरे करू, कोण येतं काय येतं बघू. ब्लॉग हा कंटिन्यू बघा. चला मग आता झाडू वगैरे मारावं लागत, बड्डे राव काय राव काम तर करावंच लागतं. काय तर आज तुमच्या भावाचा बड्डे होता, मग काय आपल्या एक भावाचा पण बड्डे म्हणजे आपल्याला विश करायला आला होता तो म्हणे तुझा पण बड्डे का. मग बघा भाऊ हॅपी बड्डे.
हॅपी बर्थडे भाऊ.
मला पण हॅपी बड्डे, त्याला पण हॅपी बड्डे भाऊ. बघा कोणतरी आहे म्हणजे माझ्यासोबत पैदा होणारा. तर बघा आपल्या रणजित भाऊने पण आपल्याला विश केलं. काय रे भाऊ, तू नाही विश करत मग कर ना काय.
Happy birthday.
धन्यवाद भाऊ. खंडूनी पण विश केलं. काय रे खंडू?
Happy birthday
चला मग आता रणजित भाऊ आपल्याला पोहे खावणार आहे, कारण आपला बड्डे आज म्हणून. चला आता मस्तपैकी आपण जाऊ पोहे खायला. चल आज आपल्याला खूप सावटे मुलांनी पण विश केलं आणि इन्स्टा स्टोरी बिरी मेन्शन बिन्शन खूप सावट्या पडताय. मग काय आपण मेन्शन मारून आपला मोबाईल सुद्धा हँग मारतोय आज, कारण की आज खूप सावट्या स्टोऱ्या पडताय. पण काय आज बाजार पण होता आणि आपल्याला खूप साऱ्या मुलांनी पण विश केलेलं आहे. चला मग अजून कोण कोण विश करता आणि आज बड्डे आपला सेलिब्रेट होतो का नाही होतो ते पण बघा. चला आला आपल्या गॅरेजवरती. प्रभू तू कशाला आलाय?
हॅपी बर्थडे करायला आला.
काय करायला?
हॅपी बर्थडे करायला.
हॅपी बर्थडे. धन्यवाद हा प्रभू, धन्यवाद धन्यवाद. प्रभूने पण आपल्याला विश केलं गाईज बघा. तर आज आपण आलो होतो आपली गाडी वॉशिंग करायला, म्हणजे की आज आपला बर्थडे, मग काय त्याला गाडी वगैरे तरी वॉशिंग करून घेऊ, कारण खूप दिवस झाले. मग काय मस्त आपली बेबी लावली, वॉशिंग वगैरे करू, कारण आपण दररोज आंघोळ करतो, ती खूप दिवसानंतर करते, म्हणून चला तिला आपण आंघोळ करून देऊ. चला मग आता जाऊ मस्त आपल्या गॅरेजवरती.
चांगलं.
बागे बागे.
हॅपी बर्थडे भाऊ अजय भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद
हॅपी बर्थडे भाऊ अजय भाऊ.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
Happy birthday.
काय रे काय कोणले?
हॅपी बर्थडे तुले.
हा धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा. Happy birthday.
हा दोन मिनिटं. हॅपी बर्थडे काय?
Happy birthday तुले.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खंडू तुम्ही करा.
मला सकाळी वेळ घ्या, सकाळी वेळ घ्या आमना.
हा गाय सर बघा आपली सर्व टीम जमा झाली आपल्याला विश करण्यासाठी बर्थडे.
चहा नाही पाच
चहा सुद्धा नाही पाहत.
हा.
कंजूस ब्लॉगर या, कंजूस ब्लॉगर या, कंजूस ब्लॉगर.
चलो मग आता आपल्याला बघा एवढा तरी मुलांचं प्रेम आहे. ओ एक राय ना भाऊ, त्यांना ना भाऊ
बर्थडे
हॅपी बर्थडे
हॅपी बर्थडे बोलणार आहे.
हे देख खंडू ना काय मित्र बी लागणार भाऊ. धन्यवाद. काय तर बघा आता आपल्याला एवढं मुलं तरी प्रेम करता आपल्यावर, एवढं तरी एवढं तरी म्हणजे दिल को थंडक मिली.
बाबांना कंजूस माणूस आहे, कंजूस.
हम्म.
A few moments later.
Mindset फटफटी नाव होता म्हणा.
माइंडसेट फटफटी नाव का?
त्यांना फ्युचर बांधले का रे?
अरे माइंड मा काय होतं बर्थडे
फ्युचर बांधले का रे तुला?
वॉटर पार्क कोण आहे तुला?
गाई तर आपल्याला केक आणला, आपल्या मित्रांनी आणला. मग काय आता केक कापून मस्त.
एकच जण लागले आधी बघ.
हो बोंडी गे.
याला बोले काय विचारा लागला का?
ओ
पट्टा काय करे
दहा बाय
ए यार.
दहा बाय तर अरे जॉकेट काय जॉकेट
अरे धार नाही राणी बेंच सोड
अलर्जी आहे म्हणून सांगेल ते नको नको प्लीज.
ले ठेव का.
मजाक नको.
ले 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 ले,
बादल्या बाहेर खाऊ मला.
ये तो गलत ही सीन हो गया, ये तो गलत, ये तो गलत ही सीन हो गया,
ए बादल्या बाहेर खाऊ. ए मरा मरा बाहेर का
खालात कर मग.
नाही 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 बादल्या. अरे यार त्याला बड्डे ठेव.
ये तो गलत ही सीन हो गया.
अ भाड खाऊ
ओ भाई, ये तो गलत गलत.
या ऊपर दे रे.
अहो बाळ लाश यावर चमकाना हो.
मोबाइल फेंक दी स्वामी.
बर्थडे ना
हो मरला बाहेर खाऊ बादल्या.
माची जरा केक उलटा बाळ धूत
पागल एवढा नका.
थांबणार आहे यार. ते उपराले नाही मी
ऐके ना होईल ना.
वाढ खाऊ नाही सांगत.
काय नाही काय बी लय
माची दे रे पाच जरूर लागणार.
मादर चोट आलं टूवर निवडावा.
नाही काय देणार नाही
नाही रे नाही,
नको देऊ नको ते
मला माफा दे ते माफा दे मग.
ते कामात जाई पण नाही देव.
ओ अरे पेटी दे रे पागल पोदना आव चटाडले.
दुसरी पेटीला येणार आहे उडा होईना काही.
दुसरी एकच आहे तेवढी, तेवढी एकच पेटी आहे, दुसरी नाही ते.
लयणार आहे रे.
ओ दुसरी एकच पेटी नाही, तेवढीच पेटी येणार आहे.
ओ
मग आता हॅपी बर्थडे करशील तो नंतर लावतो बा.
किशा तू बाधा लागले साधा नको समजू.
हो अरे ओ ओ आई चिटी जास का कर कर मिळलो.
अरे सॉरी
जिसका बर्थडे वही लगा रहा है.
ए दिप्या दिप्या आता ना बाड
येडी पाहू ना.
Happy birthday happy birthday Suri
to you. ओ इतना मस्त नहीं है.
अरे ते लावणार
माचीस लाईनर बाळ माचीस लाईनर आहे
भार्गव त्यांनी पहिले आपल्या गावात चार बाया
birthday Ajay.
का करी. अरे खावडा नाही ना, पहिले चारीचा फोटो काढ.
हुवा खोज माझ्या
ये क्या है?
ले रे ले ले
हे बघ ते आम्ही कर सकते. याला ते सेटिंग कर.
बाय ना इथला या ना गतना.
हे बांगी पुतना ना बांगी पुतना.
हे म्हणा एक फोटो काढ. ए ते नको काढू ना.
त्याला काय उपडाच बरं
राहू दे, बरं दे.
हो त्या ना ते मारवर काढ. ए, ना बेस्ट केक लय मी चॉकलेट फ्लेवर आहे खायला.
खायलो खायलो, मजाक नको.
मग
पाहू बागी उदाव
ए खायला पाव भारी ना बांगाव.
ए आई उचल फोटो काढले आई बरोबर काढ.
वेडी
आता बा मालवली.
अरे बबलू भाऊ काय तर बघा आपला बर्थडे होता, आपल्या बर्थडेचे काय हाल केले आपला बादल भाऊ बघ.
लावडा. मी लावडा कोणाला सुट.
बिचारा काय गलती करेल जोरू बारान सांगी राहू.
ओ बापरे.
गाय तर बघा बर्थडेचा सीन कसा झालाय, काय झालाय सर्व बघा. तोंडा बिंडाला अजून पण यांचे चालूच आहे लढाय. बघा तिकडे बादल आहे, इकडे तो दीपक आहे आपला, अजून पण चालूच आहे. मग बघा सर्व मारामारी चालू आहे डायरेक्ट केक कुकची. सर्व आपल्या दुकानामध्ये पण काय कुठं तरी बघा इकडं तिकडं.
A few moments later.
Final काय तुमचा भाऊ आला घरी. मग काय जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे करून मस्तपैकी झोपला. मग काय आपला वाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता यावाल्या ब्लॉगला आपण आता इथे एंड करून देऊ आणि पुढच्या ब्लॉगला रेडी राहा. चलो.